नमस्कार आणि तुमचे स्वागत आहे. हा ऑनलाईन व्हिडिओ स्रोत तुम्हाला open network for digital commerce किंवा O N D C काय आहे हे समजण्यास मदत करेल. या लर्निंग मॉड्यूल्सच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता O N D C नेटवर्कच्या माध्यमातून ई कॉमर्समधील विविध प्रक्रिया, धोरणे आणि सर्वोत्तम पद्धती. O N D C नेटवर्कच्या माध्यमातून आपले डिजिटल ऑपरेशन सोयीस्कररित्या सेटअप आणि स्केल कसे करावे. कृपया लक्षात ठेवा की पुढील लर्निंग मॉड्यूल्स O N D C नेटवर्क्सवर सेलर नेटवर्क पार्टिसिपंटसाठी लाईव्ह आहेत. त्यांचे वर्गीकरण मार्केट सेलर नोड किंवा एम एस एन अंतर्गत केले जाते आणि ते सेलर एग्रीगेटर्स आहेत जे विक्रेत्यांना ऑनबोर्ड करतात आणि त्यांचे डिजिटल कॅटलॉग ओपन नेटवर्कवर ग्राहकांना दाखवतात. त्यांच्याकडे स्वतःची कोणतीही इन्व्हेंटरी नसते आणि ते प्युअर प्ले मार्केट प्लेसेस म्हणून काम करतात. पण हे मॉड्यूल इन्व्हेंटरी सेलर नोड किंवा I S N नेटवर्कवरील वर्गीकृत असलेल्या विक्रेत्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे, जे त्यांची स्वतःची इन्व्हेंटरी ओपन नेटवर्कवर पार्टिसिपंट होऊन विक्री करतात. जसजसे आपण पुढे जाऊ तसतसे O N D C network buyer network participants, तंत्रज्ञ सेवा प्रदाते आणि इतर इकोसिस्टीम सहभाग्यांसाठी वेगळे मॉड्यूल्स असतील. चला तर प्रथम ई कॉमर्सचे सध्याचे मॉडेल कसे काम करते आणि ई कॉमर्ससाठी ओपन मॉडेल सगळ्यापेक्षा कसे वेगळे आहे हे समजून घेऊया. ई कॉमर्सच्या सध्याच्या मॉडेलमध्ये संभाव्य ग्राहक खरेदीसाठी मोबाईल शॉपिंग ॲप किंवा वेबसाईटद्वारे उत्पादन शोधतो. दिल्या गेलेल्या उत्पादनाच्या तपशिलांवर विविध विक्रेत्यांकडून संबंधित निकालांच्या आधारे ग्राहक पुढे खरेदी करण्यासाठी जातो. ग्राहक ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर नोंदणी करतो, त्यानंतर पेमेंट करून ऑर्डर पुष्टीकरण प्राप्त करतो. ऑर्डरची पुष्टी झाल्यावर ई कॉमर्स प्लॅटफॉर्म विक्रेत्यांच्या लोकेशनपासून उत्पादन वितरण सुरू करते आणि ग्राहकाच्या पत्त्यावर पोहोचवते. जर आपण या प्रवासाकडे विक्रेत्यांच्या दृष्टिकोनातून पाहिले तर त्याची सुरुवात ग्राहकाने ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर सूचीबद्ध केलेले उत्पादन पाहण्यापूर्वी खूप आधीच झालेले असते. ऑनलाईन विक्री करण्यासाठी आवड असलेल्या विक्रेत्यांना ऑनबोर्ड करणाऱ्या प्लॅटफॉर्म किंवा ॲप्लिकेशन्सद्वारे याची सुरुवात झाली. या प्रक्रियेमध्ये अनेक पावले असतात, जसे की नोंदणी करणे, विक्रेत्यांच्या उत्पादन स्टॉकची एक विस्तृत डिजिटल कॅटलॉग तयार करणे आणि इतर अनेक कार्य समाविष्ट करते. सामान्यतः विक्रेता ऑनबोर्डिंगपासून ते ऑर्डर वितरणपर्यंत हे सर्व पैलू शॉपिंग ॲप्लिकेशनच्या मालकीची आणि नियंत्रित केली जातात आणि अशा प्रकारे एक नियमित डिजिटल कॉमर्स प्लॅटफॉर्म काम करतो. काही प्रमाणात ई कॉमर्सचे ओपन नेटवर्क मॉडेल सारखेच आहे आणि तरीही त्यापेक्षा वेगळा सुद्धा आहे. कसे? चला तर जाणून घेऊया. पहिला फरक, दी अनबंडल्ड सेटअप. सध्याच्या E-कॉमर्स मॉडेलमध्ये ग्राहकाचा खरेदी अनुभव आणि विक्रेत्याचे व्यवस्थापन हे दोन्ही एकाच संस्थेद्वारे व्यवस्थापित केले जाते. ओपन नेटवर्क मॉडेल या एकात्मिक सेटअपला अनेक अनबंडल घटकांमध्ये मोडतो, ज्यामध्ये प्रत्येक घटक वेगळ्या संस्थेद्वारे व्यवस्थापित केला जातो. संस्था मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा अनुभव, विक्रेत्यांचे मॅनेजमेंट आणि वितरण परिपूर्णता यासारख्या भूमिकांवर आधारित आहेत. O N D C नेटवर्कवरील participant buyer network participant, seller network participant आणि लॉजिस्टिक सेलर नेटवर्क पार्टिसिपंटच्या स्वरूपात असू शकतात. ज्याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्ही काय करू इच्छिता आणि तुम्ही काय सर्वोत्तम करता यावर लक्ष द्या. चला बायर नेटवर्क पार्टिसिपंटची भूमिका समजून घेऊया. या भूमिकेमध्ये ग्राहकांसमोर वेबसाईट किंवा मोबाईल ॲपद्वारे उपलब्ध असलेले खरेदी इंटरफेस प्रस्तुत करणे समाविष्ट आहे, ज्यामध्ये उत्पादने किंवा सेवांचा शोध आणि शोध सुलभ करणाऱ्या साधनांचा एक संच समाविष्ट आहे. या व्यतिरिक्त बायर नेटवर्क पार्टिसिपंट ग्राहकांना अनेक विक्रेत्यांकडून ऑफर पाहण्यास आणि विशिष्ट उत्पादने किंवा सेवांसाठी ऑर्डर ठेवण्यास आणि पुष्टी करण्यास अनुमती देते. देयकावर प्रक्रिया करणे आणि आवश्यक असल्यास त्यांच्या ऑर्डरशी संबंधित तक्रारी नोंदवणे. ही कामे O N D C नेटवर्कमधील बायर नेटवर्क पार्टिसिपंटच्या ग्राहकांसाठीच्या कर्तव्यांचे प्रतिनिधित्व करतात. एक दुसरी भूमिका आहे ज्याला सेलर नेटवर्क पार्टिसिपंट म्हणतात. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट विक्रेत्यांना ऑनबोर्डिंग करणे, विक्रेत्याच्या उत्पादन कॅटलॉगचे डिजिटल रिप्रेझेंटेशन करणे, विक्रेत्यांना ऑर्डर प्राप्त करण्यासाठी आणि व्यवस्थापित करण्यासाठी डॅशबोर्ड प्रदान करणे, उशीर झालेले वितरण किंवा उत्पादनाच्या गुणवत्तेशी संबंधित ग्राहकांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी विक्रेता किंवा लॉजिस्टिक्स सेलरशी संवाद साधा. जेव्हा स्पॉटलाइट ऑर्डरच्या पूर्ततेकडे येतो तेव्हा तेथे एक महत्त्वाचा तिसरा घटक दिसून येतो, logistic seller network participant. Open नेटवर्कचा अनबंडल्ड सेटअप विक्रेत्यांना वितरण आणि ऑर्डर पूर्ण करण्यासाठी दोन पर्याय देते: on network logistics and off network logistics. समजा seller network participant on network लॉजिस्टिक्सची निवड करतो. त्यानंतर O N D C network नोंदणीकृत लॉजिस्टिक सेलर्स नेटवर्क पार्टिसिपंट्सची सूची होस्ट करते, जे अनुरूप लॉजिस्टिक सोल्युशन्स ऑफर करते. विक्रेता त्यांच्या लॉजिस्टिक आवश्यकतांनुसार एक निवडू शकतो आणि जर एखाद्या सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने ऑफ नेटवर्क लॉजिस्टिकची निवड केली असेल तर याचा अर्थ ते त्यांच्या डिलिव्हरी फ्लीटला नियुक्त करू शकतात किंवा तृतीयपक्षीय लॉजिस्टिक प्रदात्याशी संलग्न होऊ शकतात, ज्याला थ्री पी एल प्रदाता म्हणून ओळखले जाते.
हे O N D C नेटवर्कवर सूचीबद्ध नाहीत. कोणतीही संस्था O N D C नेटवर्कमध्ये buyer network participant, seller network participant किंवा लॉजिस्टिक Seller Network Participant म्हणून सामील होऊ शकते, जी ती बजावू इच्छित असलेल्या भूमिकेवर आधारित आहे, जी त्या घटकांच्या सेवा क्षमता किंवा आवश्यकतांद्वारे निर्धारित केली जाईल. तर त्या O N D C नेटवर्कवरील मुख्य संस्था आणि त्यांच्या विशिष्ट भूमिका आहेत. दुसरा मोठा फरक, इंटरऑपरेबिलिटी. याद्वारे आम्हाला काय म्हणायचं आहे? व्यवसाय सुरळीत चालवण्यासाठी आणि या वेगवेगळ्या घटकांमधील स्पष्ट संवाद सक्षम करण्यासाठी, विशेषतः ओपन नेटवर्कच्या अनबंडल रचनेत आपल्याला पार्टिसिपंट असलेल्या सर्व घटकांमध्ये संवादांचा एक स्थापित प्रोटोकॉल आवश्यक आहे. हे सुनिश्चित करण्यासाठी O N D C custom A P Is वापरतो. ए पी I विविध संगणक ॲप्लिकेशन्सला एकमेकांशी बोलण्यात आणि माहिती शेअर करण्यात तंतोतंत आणि सातत्यपूर्ण पद्धतीने मदत करते. जसे की जेव्हा तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाता, तेव्हा तेथील सर्व्हर याची काळजी घेतो की तुम्हाला स्वयंपाकघरात जाऊन किंवा शेफकडे जाऊन जेवण हवे सांगण्याची गरज नाही, तुम्हाला जे हवे ते आणून देण्याची खात्री करतो. या O N D C A P आयचा वापर करून प्रत्येक घटक एकमेकांशी सुरळीतपणे संवाद आणि व्यवहार करू शकतात. जर तुम्ही ऑनलाईन विक्रीमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व क्रियाकलापांचा नकाशा तयार केला, तर ते कमी अधिक प्रमाणात असे दिसेल. ऑनलाईन विक्री प्रक्रिया आणखी सुलभ करण्यासाठी ऑनलाईन विक्रीमध्ये ई कॉमर्स टर्मसह गुंतलेल्या क्रियाकलापांची लिस्ट आणि O N D C त्याचे वर्गीकरण काय करते यासह येथे दिले आहे. ऑनबोर्डिंग विक्रेते ही ऑनबोर्डिंग विक्रेत्यांची प्रक्रिया आहे, ज्यांना O N D C प्रोटोकॉलद्वारे संचालित विक्रेता ॲप्लिकेशनद्वारे त्यांची उत्पादने विकायची आहेत. O N D C seller network पार्टिसिपंटच्या भूमिकेखाली याचे वर्गीकरण करते. कॅटलॉग मॅनेजमेंट जेव्हा विक्रेता विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या इन्व्हेंटरीचा डिजिटल डेटाबेस तयार करतो, O N D C हे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटच्या भूमिकेखाली वर्गीकृत करते. ऑर्डर, डिस्पॅच आणि रिटर्न मॅनेजमेंट. ऑर्डरची स्थिती, ग्राहकाद्वारे रद्द करणे, इन्व्हेंटरीची उपलब्धता, डिस्पॅच स्थिती, रिटर्न विनंत्या आणि रिटर्न लॉजिस्टिक्स व्यवस्थापित करण्याची प्रक्रिया. O N D C याला सेलर नेटवर्क पार्टिसिपंटच्या भूमिकेखाली वर्गीकृत करते. पॅकेजिंग यामध्ये प्रक्रिया तसेच विक्रेते किंवा लॉजिस्टिक शिपमेंटचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यासाठी वापरत असलेल्या सामग्रीचा समावेश आहे. यामध्ये carton, boxes, flyer, polybag, foil seal bag इत्यादी असू शकतात. O N D C याला सेलर नेटवर्क पार्टिसिपंट भूमिकेत वर्गीकृत करते. विक्रेत्यांचे व्यवस्थापन. विक्रेत्यांचा व्यवसाय आणि सेवा कार्यक्षमता ऑपरेशनल करण्याची कार्यकारी जबाबदारी विक्रेत्याच्या व्यवस्थापनाशी संबंधित आहे.
O N D C हे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटच्या भूमिकेखाली त्याचे वर्गीकरण करते. ग्राहक सेवा. ग्राहकाने उपस्थित केलेल्या ऑर्डर संबंधित समस्यांचे निराकरण, जसे की विलंब, खराब झालेले किंवा चुकीचे उत्पादन दिले गेले, हे सर्व ग्राहक सेवांतर्गत येते. O N D C हे याला दोन भूमिकेअंतर्गत त्याचे वर्गीकरण करते, सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि बायर नेटवर्क पार्टिसिपंट. ऑपरेशन्सचे नियोजन. ए पी आयवर प्रतिसाद देण्यासाठी आणि ऑर्डरची अंमलबजावणी करताना ऑपरेशन त्रुटी टाळण्यासाठी वेगवेगळ्या घटकांचे आयोजन करणे म्हणजे ऑपरेशन्स नियोजन. O N D C याला सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि बायर नेटवर्क पार्टिसिपंट या दोघांच्या भूमिकेखाली वर्गीकृत करते. पेमेंट आणि सेटलमेंट. ग्राहकाला एकदा ऑर्डर वितरित झाली आणि रिटर्न विंडो बंद झाल्यानंतर विक्रेता ॲप आणि ग्राहक ॲप दरम्यान मूल्य सेटलमेंट किंवा देय सेटलमेंटची ही वेळ आहे. O N D C त्याचे वर्गीकरण सेलर नेटवर्क पार्टिसिपंट आणि बायर नेटवर्क पार्टिसिपंट या दोघांच्या भूमिकेखाली करते. यासह आम्ही O N D C network विषयी आमचे परिचय सत्र पूर्ण करतो. हे सध्याच्या ई कॉम मॉडेलपेक्षा कसे वेगळे आहे? आम्ही त्याचा अनबंडल दृष्टिकोन आणि ऑनलाईन विक्रीच्या बाबतीत इंटरऑपरेबिलिटी सर्वांसाठी कशी फायदेशीर आहे हे स्पष्ट केले. आम्ही तुम्हाला O N D C नेटवर्कवरील मुख्य घटक आणि त्यांच्या विशिष्ट भूमिकांविषयी सांगितले आणि शेवटी आम्ही तुम्हाला ऑनलाईन विक्रीमध्ये गुंतलेल्या काही दैनंदिन क्रियाकलापांविषयी ओळख करून दिली. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये आम्ही O N D C network विक्रेता ऑनबोर्डिंग प्लॅनिंगवर सेलर नेटवर्क पार्टिसिपंट म्हणून तुमच्या प्रवासातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी समाविष्ट करतो.